हॅलो, कुठे आहे तुम्ही?
हॅलो,
बिल्डिंगच्या खाली.
अहो, मी कधीची स्टँडवर येऊन थांबलीये.
अरे देवा, विसरूनच गेलो तुम्ही.
आता यायला तुम्हाला अर्धा तास लागेल.
हा हा, लगेच येतो, लगेच येतो. अरे किल्ली दे ना दत्ता. हा चल येतो.
अरे कुठे गेली, कुठे गेली?
मला वाटतंय समोर गेले असेल, आपण जाऊया. चल चल चल.
चल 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 चल.
हा प्रियंका बोल ना.
कुठे तुम्ही? अहो या की लवकर, मला खूप भीती वाटायला लागलीये.
अगं घाबरू नको, मी आलोच आलोच.
ए इकडे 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 बघ ती, बघ ती पळाली. अरे पळ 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 पळ.
अरे चल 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 चल. अरे नको चल नको चल.
अरे नको चल, नको चल.
हा बोल ना प्रियंका.
हा ऐका, शिस्तीत या, गाडी हळू चालवा.
का ग?
मी सर्वात सुरक्षित जागी पोहोचलीये.
सुरक्षित ठिकाणी कुठे?